तर इथे बघू शकता चमचमीत अशी वांग बटाटा मिक्स भाजी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी वांग आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवत आहे. त्यासाठी इथे मी तीन वांगी अशा पद्धतीने कट करून पाण्यामध्ये एक दोन वेळा धुतली होती आणि पाण्यामध्ये फोडी ठेवलेले आहेत जेणेकरून काळ्या पडणार नाहीत. आणि इकडे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडी लहान मोठ्या करू शकता. आणि बटाटाही एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे जेणेकरून फोडी आहेत त्या काळ्या पडणार नाहीत. तर आज मी जी वांग आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहे त्यासाठी कांदा वापरणार नाही. बिना खूप कमी साहित्यामध्येही अगदी चविष्ट भाजी तयार होते. तर रेसिपी चालू करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे. आणि इथे मी पाव चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली फुलून द्यायची आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकत आहे. जिरेही चांगलं फुललेलं आहे. इथे मी एक इंच आलं आणि पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही टाकत आहे. याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालेल. पाच ते सात कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता हे आलं लसूण पेस्ट आहे ती परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट परतली की इथे एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून बेडगी मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही मिरची पावडर वापरू शकता. एक टीस्पून गरम मसाला, पाव टेबलस्पून हळदी आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य आहे ते तीन ते चार मिनिट कमी गॅसवरतीच परतायचे आहे. दोन ते तीन मिनिट मसाले सर्व परतलेले आहेत. आता याच्यामध्ये धुवून घेतलेला बटाटा आहे तो टाकायचा आहे. बटाटा टाकला की मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाले आहेत ते बटाट्याला लागले पाहिजेत. बटाट्याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण फक्त बटाटा आहे तो तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचा आहे. त्यावरती झाकण ठेवून बटाटा तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचा आहे.
बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढायचं आहे. इथे बघू शकता मस्त असा बटाटाही वाफरलेला आहे. मध्ये फक्त मी एकदा हलवलेलं होतं जेणेकरून बटाटा आणि मसाले आहेत ते करपू नये किंवा खाली लागू नये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये वांग्याच्या धुवून घेतलेल्या फोडी टाकायच्या आहेत. तुम्हाला जर याच्यामध्ये काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला टाकायचा असेल तर ज्यावेळेस आपण फोडणी देत होतो त्याच वेळेस टाकायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी ओतत आहे. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तरी बनवू शकता. इथे मी थोडीशी पातळ भाजी बनवत आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गॅसची फ्लेम फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता ही भाजी आहे ती झाकून ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिट किंवा मग शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढायचं. इथे बघू शकता भाजीला कलरही अगदी सुरेख आलेला आहे. भाजीला तरीही अगदी छान आलेली आहे. आता आपल्याला बटाटा आणि वांग शिजलं आहे का ते चेक करायचं आहे. वांग तर पटकन शिजलं जातं, बटाट्याच्या फोडी शिजल्या आहेत का ते चेक करूया. तर इथे बघू शकता बटाटा चांगला शिजलेला आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. कूट टाकला की मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी कमी गॅसवरतीच उकळवून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूटही मिक्स होतो आणि भाजीला कलरही चांगला येतो. दोन मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ते बघू शकता भाजीला तरीही अगदी सुरेख आलेली आहे. बटाटा आणि वांग्याची मिक्स भाजी सर्व करत आहे. इथे बघू शकता भाजीला कलरही अगदी सुरेख आलेला आहे आणि कांदा न वापरताही अगदी चविष्ट भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आहे ती आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खायला छान लागते.
इथे मी ही भाजी आहे ती चपातीबरोबर सर्व करत आहे. तर इथे मी चपाती घेतलेली आहे, चपातीबरोबर ही भाजी आहे ती सर्व करत आहे. ते बघू शकता कलरही अगदी सुरेख आलेला आहे आणि भाजी ही अगदी छान तयार झालेली आहे. इथे मी पापडही याच्याबरोबर सर्व करण्यासाठी घेतलेला आहे. तर इथे बघू शकता चमचमीत अशी वांग बटाटा मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.